Nashik शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
अनेक दिवसांपासून नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुकता लागलेली होती. मोठी धावपळ दिसत असताना या ठिकाणी अखेर शेवटी आज महायुतीचे उमेदवार म्हणून लोकसभेचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहे. घोषणेमध्ये माननीय हेमंतआप्पा गोडसे यांच्या नावाचं या ठिकाणी सूचना देण्यात आली. त्यानुसार माननीय मुख्यमंत्री यांनी त्यांना पक्षाची निशाणी आणि उमेदवारी अर्ज भरण्यास मान्यता दिली. ही मान्यता देतात या ठिकाणी लोकसभेसाठी उमेदवारीची घोषणा होतात. या ठिकाणी घाटनदेवीपासून ते महायात्रेची या ठिकाणी महारॅलीची सुरुवात करण्यात आली आणि तिथून ती या ठिकाणी पुन्हा नाशिक येथील बी डी भालेकर मैदान या ठिकाणी सांगता करून या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी माननीय कलेक्टर ऑफिस नाशिक इथं मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता आणि यामध्ये मंत्री महोदय, महायुतीचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर उपस्थित कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला.
काय नाशिकमध्ये एकूणच वातावरण आपल्याला बघायला मिळतं? अरे, जो अर्ज भरायला प्रचंड अशी मोठी रॅली या ठिकाणी महायुतीची आपण पाहिलेली आहे. खरं म्हणजे महायुतीचे दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महायु नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा, त्यानंतर सर्वच इतर सर्व जे मित्रपक्ष राजसाहेब ठाकरे असतील, त्यानंतर आठवले साहेब असतील व इतर सर्वच मित्रपक्षांचं त्यांनी त्यांनी जी काही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी दिली तर प प्रथम तर मी या ठिकाणी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो विश्वास या ठिकाणी आपल्यावरती दाखवला आहे तर निश्चितपणे आपण तो यशस्वीरित्या पार पाडू असा आपल्याला विश्वास आहे.
काल सर्वांची भेट घेतली, काय नेमके त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे?
मला असं वाटतं का फडणवीस, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांच्यासोबत आपण उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांच्या खऱ्या अर्थानं आशीर्वाद त्या ठिकाणी घेतले, त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी जाणून घेतलं की आपल्याला आता कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा प्रचार प्रसार करता येईल आणि आपल्या आपण स्वतः जे काम केलं आहे, महाराष्ट्र शासनाने जे काम केलं आहे, त्यानंतर केंद्रात मोदी साहेबांनी जे काम केलं आहे तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी तातडीनं कशा पद्धतीने करावं या प्रकारचं नियोजन आणि मार्गदर्शन त्यांच्या माध्यमातून.
हिंदू मत डिवाइड होणार आहे. स्वामी शांतिगिरी महाराजांची काही भेट घेणार आहात का? आपले त्यांचे चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहे, अनेक वर्षापासून आपण त्या ठिकाणी जात आहात.
मला असं वाटतं का शांतिगिरी महाराजांना आपण देखील खूप सन्मान त्यांचा करतो. निश्चित त्यांना त्यांना त्यांचं जे काही इच्छा आहे, मला असं वाटतं का आमचे सर्वच नेते मंडळी त्यांच्याकडे जाऊन त्यांची निश्चित त्यांचा विचार करतील, त्यांच्या जे काही.
वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.